आहे ना, ऑलरेडी आहे आपलं.
नाही. हॅलो.
हॅलो, हां सर, बोला.
सर, ते विम्याचे अनुदानाचे पैसे नाही आलेले अजून.
KYC केली आहे का आपण?
काय म्हणले?
KYC झाली KYC?
KYC sir, आता ॲक्च्युली काय होतं की आपलं नमोचे किंवा PM किसानचे जेव्हा पैसे येतात त्यांना KYCची गरज नाही म्हणलेले, बरोबर?
ठीक आहे, आधार कार्ड नंबर सांगा. ठीक आहे, मी इथे तुमचं डेटा सर्च करतो आहे. आमच्याकडे फक्त सर्चसाठी ऑप्शन दिलेलं आहे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून.
बरं.
तर इथे तुमचा जो डिटेल्स मला दिसत नाही आहे sir.
Okay. आपण हां, बरोबर.
Aadhaar number does not exist in the system. मग तुम्हाला यासाठी कृषी अधिकाऱ्यांकडे जावं लागेल आणि त्यांना तो स्क्रीनशॉट दाखवून घ्या सर.
मग ॲक्च्युली सर, कृषी अधिकाऱ्याला फोन पण केला मी, पण ते म्हणतात की आमच्याकडे काहीच नाही आहे. मी आता ऑनलाईन KYC करायचा पण प्रयत्न केला होता, तर हेच म्हणतं UID not registered किंवा आधार कार्ड not registered म्हणतं आहे.
बघा कसं.
आणि त्यांना फोन केला गाव पातळीवरती, तर ते म्हणतात आमच्याकडे काहीच नाही आहे.
ओके. हां.
मग याचं काय समाधान आहे?
ओके. तुमचा आधार कार्ड नंबर बँकेमध्ये लिंक आहे?
हो, मला नमोचे येतात, PMचे पैसे येतात DBT बाजू.
मोबाईल नंबर? ओके, बरोबर. म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि तुमचे बँक डिटेल्स प्रॉपर आहेत, मोबाईल नंबर प्रॉपर आहे.
बरोबर.
ठीक आहे. तर आता आमच्याकडे काय आहे सर, आमच्याकडे फक्त तुमचा आधार कार्ड नंबर टाकून आम्ही चेक करतो फक्त की तुमची KYC झाली की नाही झाली, एवढंच स्टेटस कळतं.
हो. बरं
तर जो तुमचा जो डेटा आहे तो मॅन्युअली टाईप करून टाकावा लागतो.
बरं
कृषी अधिकाऱ्यांना त्याच्या सिस्टममध्ये मॅन्युअली टाईप करावा लागतो. जर तो डेटा टाईप करताना एखादा अंक मागे पुढे झाला किंवा ते जर प्रॉपर भरला नाही गेला आहे तुमची इन्फॉर्मेशन, तेव्हा हा इश्यू येतो सर.
बरं. मग आता हे पैसे जे आले नाहीत थोडक्यात ते ह्या कारणामुळे आले नाहीत असं समजायचं का?
हां, म्हणजे तुमचा आधार नंबर.
कारण माझ्या गावामध्ये जी लिस्ट लागली होती की बाबा ज्यांची KYC नाही आहे त्यांनी KYC करून घ्या तरच पैसे येतील, तर त्या लिस्टमध्ये माझं नाव नव्हतं.
हां. हां.
म्हणजे मी असं समजलं की मला पैसे येणार आहेत. पण तरी पण जेव्हा KYCच्या बातमी चालू झाल्या तेव्हा मी ऑनलाईन KYC करायचा प्रयत्न केला, तर तेव्हा माझा आधार कार्ड हे डज not exist असा मेसेज येत होता, ते पोर्टलला घेत नव्हता.
बरोबर. ओके.
मी कृषी सहाय्यकाला फोन करायचा का मग कृषी अधिकाऱ्याला फोन करायचा का, म्हणजे भेटायचं नेमकं कोणाला?
बघा, कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांच्या दोन्हीकडे तुमचा डेटा असतो. ई पीक पाहणीमधून डेटा त्यांच्याकडे जातो.
बरोबर. मग मी कृषी सहाय्यकाला फोन केला तर ते म्हणतात की आमच्याकडे काहीच नाही आहे, सर्वच लोक ऑनलाईन करतात, ऑनलाईन करून घ्या. आणि जेव्हा असं तुम्ही ऑनलाईन करता तेव्हा लॉग इन ID, log in तर आपल्याकडे नाही आहे आमच्याकडे, बरोबर, युजरकडे.
नाही नाही, असं होत नाही ऑनलाईन. बरोबर बरोबर.
डिस्बर्समेंट स्टेटस बघायला गेलं तर Aadhaar card does not exist म्हणतंय. मग या केसमध्ये त्यांना फोन केल्यावर ते म्हणतात आमच्याकडे पण काही नाही आहे.
बरोबर.
मग ह्याला म्हणजे ऑफिशियली कसं टॅकल करायचं?
बघा
ते नाही म्हणल्यावर मग आम्ही करू काय शकतो?
बघा, आता बघा, तुमचं तुम्ही जे म्हणालात ना लॉग इन केल्यावर तुमचं मी आधार कार्ड नंबर टाकून चेक केलं तेव्हा आधार कार्ड नंबरमध्ये तुमचा डेटा दिसला नाही आहे.
हां,
आणि कृषी अधिकाऱ्याच्या हे लॉग इन जे असतं ते कृषी अधिकाऱ्याकडे असतं.
बरोबर
तर कृषी आधी त्याच्या लॉग इनमध्ये तुमचं नाव, तुमचा गट नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर आणि तुमच्या नावावरती कुठली जमीन आहे, काय काय, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असतात, ते लाईनीमध्ये असतं.
बरोबर बरोबर. बरोबर. नाही, मला माहिती आहे, पण आता त्यांनी जेव्हा नाही म्हणलं तर मग आम्ही करायचं काय आता?
असं हो.
असं होतं ना, ते नाहीच म्हणतात आमच्याकडे नाही आहे. असं आमच्याकडे नाही म्हणून चालणार आहे का?
नाही सर, असं शक्यच नाही आहे.
आता तुम्ही ऑनलाईन बघतोय, मी ऑनलाईन मला इथे थोडंफार ऑनलाईन करता येत नाही. त्यांना फोन करतोय ते म्हणतात ते आमच्याकडे काही नाही आहे. मग तुम्ही म्हणता कृषी सहाय्यकाकडे पण करता येते किंवा अधिकाऱ्याकडे पण करता येते.
मग तुम्हाला एकदा ह्यांची कंप्लेंट कृषी अधिकाऱ्यांना
आता सहाय्यक आणि अधिकारी, आम्हाला अधिकारी भेटत नाही, आम्हाला सहाय्यक लवकर भेटतात, आम्ही सहाय्यकांना संपर्क केला तर कृषी सहाय्यक म्हणतात ते आमच्याकडे काही नाही आहे. मग आता कृषी अधिकारी जावं लागेल का?
कृषी अधिकाऱ्यांनाच भेटा आणि त्यांचंच नाव सांगून द्या त्यांना, कारण की असंच हे नाही आहे ना सर, बरोबर नाही आहे.
बरं
कारण की जी काय प्रोसेस आहे ती त्यांच्याकडे असते, त्यांच्या सिस्टममध्ये असते प्रोसेस.
बरं.
ठीक आहे, ती सिस्टममध्ये.
म्हणजे कृषी अधिकाऱ्याला भेटलं तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हां, कारण की मॅन्युअली तुमच्या गोष्टी टाईप करून टाकाव्या लागतात सर. आणि कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक यासाठीच नेमलेले आहेत की तुमचा जो काही डेटा आहे गाव शेतकऱ्यांचा, तो डेटा मॅन्युअली टाईप करून पुढे पाठवण्यासाठी.
बरं. मग यांनी त्या लोकांनी यायला आधीच अगोदरच करून घ्यायला पाहिजे होते सर. आता तुम्ही नेमकं अनुदान आलेलं नाही, काही गावातल्या लोकांना आलं आहे, काही लोकांना आलेलं नाही.
हो.
बरं ठीक आहे, जर KYC नसेल तर आपण समजू शकलो असतो.
तेच
आमची KYC पण आहे, आम्हाला नमोचे पैसे, किसानचे पैसे येतात. मुख्यमंत्र्यांनी तर फार भाषणामध्ये सांगितलं आहे की तुम्हाला सरसकट देणार आहे.
येतात, बरोबर आहे.
आणि ज्यांना PM आणि त्या याच्यामध्ये पण सांगितलं आहे धनंजय मुंडेंनी की ज्यांना नमो किसान आणि PM किसानचे येतात त्यांना KYC पण करायची गरज नाही आहे.
बरोबर आहे.
मग तरी पण आज सगळ्या लोकांना पैसे आले ना आम्हाला नाही आले किंवा का बरेचसे लोक असे, म्हणजे हा प्रश्न माझाच नाही सर, खूप लोकांचा प्रश्न आहे हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, काही काही शेतकरी असे पण आहेत की ज्यांना PM किसानचे पैसे येतात पण त्यांनी KYC नाही केली आहे. त्यांचा आधार कार्ड नंबर टाकले की त्यांच्या पूर्ण डिटेल्स दिसते.
बरोबर.
ठीक आहे, कारण की त्याची जी जी त्यांची इन्फॉर्मेशन ती कृषी अधिकाऱ्यांनी प्रॉपर टाकली म्हणून त्यांचं दिसतंय.
हे कृषी अधिकाऱ्यांनी त्यांची त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना सर, हे करून घ्यायला पाहिजे ना.
हां, बरोबर आहे. एखादा जरी नंबर चुकला ना सर तरी प्रॉब्लेम होतो.
हां.
आता मगाशी तो सेम.
आता बऱ्याचशा वेळा असंही झालं आहे सर की आता माझ्या इथंच माझीच केस आहे की माझ्या इथं काही जणांना त्याचा रजिस्टर त्याच्या हातावर सगळं नाव आहे, पण पैसे त्याच्या दुसऱ्याच्या खात्यावरती गेलेत.
हो सर, तो आता
एवढंच आहे की त्याच्या गावातल्या नंबरच्या माणसावर गेलेत म्हणून बरं आहे, पण तो जर पैसे दुसरीकडे गेले तर याला टॅकल कोण करणार? जेव्हा डेटा भरतो तेव्हा पण डेटा व्यवस्थित भरला पाहिजे ना.
बघा, तेच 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 सर, सेम सेम इश्यू आता मगाशी आला होता.
आता नावच सेम आहेत, फक्त मुलात म्हणजे जे ॲक्च्युअल युजर असतो जो त्याचं फक्त नाव वेगळं होतं आणि बापाचं आडनाव सेम होतं म्हणून त्यांनी दुसऱ्याचे आधार कार्ड लावून दिले, दुसऱ्याचा गट क्रमांक लावून दिलं.
लावून दिलं, बरोबर आहे सर.
तो परेशान आहे फिरून. मी त्याला सांगितल्यानंतर कळालं की तो मग त्याने चेक केल्यावर त्याला कळालं की अरे हे पैसे माझ्याच गावातल्या दुसऱ्याच्या अकाउंटवरती गेलेत. काही लोकांना पैसे आले नाहीत, ज्यांना आले ते खुश आहेत, ज्यांना नाही ते परेशान आहेत.
तेच तर सर.
तर यांनी काय होतं या गोष्टी तुम्हाला मी का बोलतोय, कारण तुम्ही एक माध्यम आहे की या गोष्टी पुढे नेण्याचं, म्हणजे जे तुम्ही सरकारपर्यंत म्हणा किंवा पुढच्या गोष्टी जे कोणी असतील त्यांना पोहोचवण्याचं.
नाही, बरोबर आहे.
तर मग आम्हाला त्यांच्याशी डायरेक्ट बोलता येत नाही म्हणून आम्ही तुम्हाला या गोष्टी सांगतो.
नाही सर, आपलं म्हणणं बरोबर आहे सर.
काय होतं, तुम्ही भाषणामध्ये भरपूर मोठ्या मोठ्या घोषणा करतायत, पण ॲक्च्युअलमध्ये ग्राउंड लेवलला काहीच काम नाही आहे.
नाही सर, बरोबर तुमचं म्हणणं.
आता साधी गोष्ट आहे, एखादा काय एक्सपेक्ट करतो माणूस, अपेक्षा करतो की जर समजा सरसकट येणार म्हणल्यावरती त्यामध्ये कुठल्याच कंडिशन नाही आहे, सरसकट आलाच पाहिजे. आणि जेव्हा PMच्या नंबरचे येतात तुम्हाला, म्हणजे तुम्हाला मग मग आता कृषी सहाय्यक काय करतो किंवा कृषी अधिकारी काय करतो, मग ते लोक काय करतात, काहीच नाही करत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तेच सर.
त्यांची ड्युटी आहे ना, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना, हे डेटा वगैरे सगळा काय असतो तो भरून घ्यायचा.
बरोबर आहे सर. हो, डेटा प्रॉपर नाही त्यांची जबाबदारी आहे सर.
मग जेव्हा तुम्ही अनुदान देणार हे घोषणा करताना तेव्हा सेम टाईमला कृषी अधिकाऱ्यांना किंवा सहाय्यकांना जे कोणी त्यांच्या प्रलंबित लोक असतील सोबत संबंधित त्यांना तुम्ही सूचना पण केल्या पाहिजे गव्हर्नमेंटनी की यांचे हे सगळ्या गोष्टी भरून घ्या, जेणेकरून कोणीही लाभापासून वंचित राहता नाही पाहिजे.
नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे सर.
आता मी कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन मी गोष्टी बघतो काय तर ते काय करते, त्यानंतर तर मी काही करू शकत नाही, कारण मला वाटत नाही की मग परत त्यानंतर काही होईल म्हणून.
एक हो.
कारण ज्यांना आलेत त्यांना येऊन गेलेत पैसे.
नाही नाही सर, त्यांना सांगा.
आता तुमच्याकडे तर दिसत नाही की जर पेंडिंग आहेत का काय डिस्बर्समेंटला आहेत कुठं काय, तुम्हाला तर काय तुम्हालाही बघता येत नाही.
नाही सर, आम्हाला फक्त झाले की नाही एवढंच कळतं.
त्यामुळे आता ते लोक आम्हाला पण ते लोक पण ॲटलिस्ट ते पण काय डेटा तेवढा भरून देणार, त्यांना पण काही स्टेटस बघता येणार नाही की नेमकं पैसे अडलेत का नाही अडलेत.
बरोबर आहे. एक काम करा सर, कृषी अधिकाऱ्यांना सांगा लॉग इन करा.
हां,
त्या लॉग इनमध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकायला सांगा.
बरं,
आधार कार्ड नंबर जर तुमचा टाकला किंवा तुमचं नाव वगैरे टाकलं किंवा तुमचा गट क्रमांक टाकला तर नेमकं त्या कृषी अधिकाऱ्यांनी कोणाचं नाव तिकडे टाकलं आहे, कोणाची इन्फॉर्मेशन टाकली ते तुम्हाला दिसेल सर.
हो, बरं, ओके, ठीक आहे सर, चालेल.
कळलं?
Okay, thank you, धन्यवाद.
Okay sir, धन्यवाद.